नेता उघडा पडल्यावर काय होतं, फक्त याचं याचं एक उदाहरण सांगतो गायकवाड साहेब. नेता जर उघडा पडला तर कार्यकर्त्याची कशी वाट लागते. अण्णासाहेब जावळे पाटलांचं नाव सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्ही लातूरच्या जवळ आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कदाचित अण्णासाहेब जावळे पाटील इथं आले सुद्धा असते. कुणीही सांगा, अण्णासाहेब जावळे पाटलांच्या काळामध्ये छावाच्या एखाद्या कार्यकर्त्याला कुठंतरी मारहाण झाली असं उदाहरण आहे का एखादं? कुणी हिंमत केली का? का नेता खंबीर होता. अण्णासाहेब जावळे पाटील गेले परवा त्या भाडकाऊ कोण नाव त्याचं, काय नाव त्याचं, चव्हाण, त्यांनी अण्णासाहेब जावळे पाटलांचे मेहुणे आणि छावाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या विजय घाडगे पाटलांना मारहाण केली. नेता गेला, कार्यकर्ते उघड्यावरती पडले. मनोज दादा मराठा समाजाचे सर्वोच्च नेते आहेत. जर मनोज दादाला काही झालं तर समाज उघड्यावरती पडेल. तुम्ही ठरवायचंय समाजाला उघड्यावरती पाडायचंय का काय करायचं.
आवाज बहुजनांचा.